गाईज, ह्या आतंकवादीला आळंदीतून उचलून मी थेट पोचले कॉलेजमध्ये. कॉलेजला आल्यावर कळलं आज Cricketचं सिलेक्शन आहे. ज्या Cricketच्या सिलेक्शनसाठी मॅडमने माझं बळच नाव दिलं होतं, कारण की मॅडमला असा गैरसमज झाला होता की मला कबड्डी येते म्हणल्यावर Cricket पण येत असेल, पण मॅडमला कोण सांगणार मला Cricketचं सी पण नाही येत. त्याच्यामुळं बघा.
ही श्रेया आहे, हिला मला काही Cricket येत नाही, त्याच्यामुळे आम्ही जरा कडाला येऊन बसलोय. इथे चाललेत सगळे. काहीच तुम्हाला म्हणलं कबड्डीच्या बेसने आम आमच्या मॅडमने आम्हाला सिलेक्ट केलं. तुम्ही ऐका, आमचे हे आमच्या वर्सेसला होते. काय म्हणणे तुमचं?
बहुत बहुत सही थी कबड्डी की टीम, बहुत सही थी, बेस्ट.
ते असं आहे ना, मैदानात उतरलोय तर खेळणं तर बनतंय. सो आम्ही ट्राय करणार आहे. सिलेक्ट झालो झालं नाही झालं त्याचं काय नाही, पण शिकणार मी Cricket. मला Cricketचं सी येत नाही गाईच, निदान Cricket तरी आला पाहिजे. सो त्याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. है ना श्रेया?
नक्कीच.
बघत राहा तुम्ही.
म्हणल्याप्रमाणे घेतला बॉल आणि केली बॉलिंग, ती पण गाईज मला नीट नाही आली. त्याच्यानंतर ह्या गर्ल्स बघा, स्कूलच्या गर्ल्स आहे गाईज, कसल्या भारी पळत होत्या. नंतर एकाच ग्राउंडवर एवढे काय काय ॲक्टिव्हिटी चालू होत्या गाईज, बघायला तर मस्त वाटत होतं. पण त्याच्यानंतर सिलेक्शन वगैरे झालं सगळ्यांचं. मग ते सर ना एक डायलॉग बोलले की स्वतःला कमी नाही समजायचं. मग असं मी मोटिवेट होऊन आहे ना आता मी Cricket शिकणार आहे, तुम्ही बघाच आता. ते झाल्यावर आम्ही आलो थेट प्रॅक्टिकलला. प्रॅक्टिकलमध्ये बघतो तर काय बघा, डबा खात्यात गाईज ब्रेक व्हायच्या आधीच.
एक संपायला फक्त पंधरा मिनिटं बाकी आहेत आणि ही मला आहे ना मिसळ खायला घेऊन आली. ते आता
खायचं म्हणजे खायचं, खाण्यासाठी.
खायचं म्हणजे खायचं नाही गाईच. मला आज सर आत नाही घेणार मला माहिती आहे, पण जाऊ द्या. आता आपण आलेलो आहे. हे बघा, आले आले बघा तुम्ही कशी खाते.
खाऊन पिऊन झाल्यावर डायरेक्ट कॉलेज गाठलं.
आपलेच विरोधक.
कॉलेज गाठल्यावर लिफ्टमध्ये झाला ना राडा भाई आपल्यामुळं. कॉलेजमध्ये भांडणं, ते लिफ्टचं झालं. परत क्लासमध्ये गेलो, क्लासमध्ये भांडणं काही होत होतच राहतील असं म्हणून मी डायरेक्ट गेले पुढं. सगळ्यांना विचारलं कुणाला काय प्रॉब्लेम आहे का, तुमचे क्लिप्स माझ्या Vlogमध्ये येणार आहेत. तर सगळे आनंदाने नाही नाही म्हणले. काही सपोर्टिव्ह फ्रेंड्स आहेत माझे, काय सांगू आता तुम्हाला. त्याच्यात ह्या माझ्या मैत्रिणी मध्येच म्हणतात आम्हाला प्रॉब्लेम आहे. म्हणलं तुम्हाला विचारलेच कुणी, तुमचा प्रॉब्लेम ग्राह्य धरला जाणारच नाही. मग काय, कॉलेज सुटलं आणि निघालो घरी. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट Vlogमध्ये.